नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रात सर्वांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. महिलांनी आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत आलं पाहिजे. आता त्यांच्यासाठी एक सक्षम व्यवसाय असा आहे की हा लोकांना माहिती नाही. मोटर ट्रेनिंग स्कूलची लायसन काढा तुम्ही. महिलांनी महिलांच्यासाठी चालक प्रशिक्षण शाळा म्हणजे मोटर ट्रेनिंग स्कूल ह्याची RTOला परमिशन मिळतात आणि हा एक व्यवसाय चांगला आहे आणि महिलाच तिथं प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा राहतील. हा कायदेशीर मार्गाचा व्यवसाय आहे आणि तुम्ही फी घेऊ शकता, निश्चित फी करू शकता आणि उत्कृष्ट महिलांना चालक बनवा. ऑनलाईन शिकाऊ परवाना मिळतो तुम्हाला, रीतसर पावतीसुद्धा देऊन तुम्ही उत्कृष्ट प्रशिक्षण चालक निर्माण करू शकता. आणि महिलांनी आता काळाची गरज आहे, महिलांनी पुढं येणं आणि उत्तम प्रकारे चालक होणं. आता महिलांच्या नावावरती गाड्या आहेत, महिला रिक्षा चालवतात, टॅक्सी चालवतात, महिला प्रत्येक काम आता करू लागलेले आहेत. आणि महिलांनी जर मोटर ट्रेनिंग स्कूल काढली, चालक प्रशिक्षण शाळा, RTOमध्ये लायसन मिळतात. महिलांनी बिनधास्त करा, पुढं आलं पाहिजे आणि महिला ह्या उत्कृष्ट चालक झाल्या पाहिजेत, हे मात्र लक्षात ठेवा. महिलांनी आता काही कोणी घाबरायचं काही काम नाही, हे लायसन मिळतात. कारण जे आता ट्रेनिंग स्कूलचं लायसन हे 5 वर्षासाठी मिळतं. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही ह्या क्षेत्रात आलं पाहिजे पुढं आणि महिला चालकांना मोठ्या संधी आहेत. आता पहा, STत बी महिलांची, कंडक्टरची आणि चालकांची भरती होत असते. चालक म्हटलं की तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. शासन खात्यात जे चालक लागतात तिथंसुद्धा चालक म्हणलं की महिलासुद्धा भरती होऊ शकतात, ह्याच्यात कुणाचं दुमत नाही. पण महिलांना उत्कृष्ट प्रशिक्षण देणं, चालक निर्माण करणं, अपघाताची संख्या घटवणं, त्यांना नियम समजावून सांगणं आणि शासनाचा नियम आहे 20 तास 30 दिवसात त्याला प्रशिक्षण उत्कृष्ट द्यायचं. पण तुम्हाला असा शासनाचा कुठला कायदा नाही की तुम्ही फी एवढीच घेतली पाहिजे आणि तेवढीच घेतली पाहिजे. तुम्ही जास्ती फी घ्या, महिलांना 20 तास घ्या, 50 तास प्रशिक्षण द्या.
लोक फी द्यायला तयार आहेत उत्कृष्ट ड्रायव्हर. आता हे मोटर्स ट्रेनिंग स्कूलवाले यांच्या RTOवाल्यांची लपडीच असतात. अपघातांची संख्या का वाढली आहे? RTOवाले 1000 2000 खातात आणि पक्कं लायसन देतात, ताबडतोब बिन टेस्ट घेतात. पण चालकच जर उत्कृष्ट नसेल, नुसतं लायसन हाय म्हणायला आहे आणि RTOवाल्यांचे खिसे भरायचे, त्या लोकांनी लायसन काढणाऱ्यांनी हे करायचं, ही मक्तेदारी बंद होणार आहे. सगळ्या मोटर ट्रेनिंग स्कूलच्या कंप्लीट चौकशी होतील. तर महिलांनी महिलांच्यासाठी चालक प्रशिक्षण शाळा, मोटर ट्रेनिंग स्कूल काढा. प्रत्येक RTOमध्ये महिलांची 2-3 2-3 तरी लायसन निघाली पाहिजे. समजा अंधेरी RTOमधनं 2-3 महिलांचे ट्रेनिंग स्कूल चालू झाल्या पाहिजेत, बोरिवली RTOमधनं झाल्या पाहिजेत, वडाळा RTOमधनं झाल्या पाहिजेत. राज्यभर जर अशी महिलांनी पुढं येऊन ही चालक प्रशिक्षण केंद्र चालू केली तर महिला उत्कृष्ट चालक बनतील आणि वाहतूक व्यवस्था उत्तम प्रकारे सांभाळू शकतील आणि हा स्वयंरोजगार करू शकतील. त्यासाठी महिलांनी महिलांच्यासाठी चालवलेली मोटर्स ट्रेनिंग स्कूल म्हणजे चालक प्रशिक्षण शाळा, त्यांना नियमाचं माहिती द्यावी लागते. म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या कराव्या लागतील आणि रीतसर तुम्ही फी घेऊ शकता. महिलांनी पुढं आलं पाहिजे. महिलांनी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. आणखीन चालक प्रशिक्षण शाळेची, ड्रायव्हिंग स्कूलची लायसन काढा. हा एक व्यवसाय, उत्कृष्ट व्यवसाय आहे, कायदेशीर मार्गाचा व्यवसाय आहे. आणि मग तुम्हाला जर असा तुम्ही महिलांच्या नावे एखादी संस्था काढून त्या संस्थेच्या नावावरती मोटर ट्रेनिंग स्कूल काढू शकता किंवा स्वतःच्या नावावरती सुद्धा तुम्ही काढू शकता. वैयक्तिकसुद्धा तुम्ही मोटर ट्रेनिंग स्कूल काढू शकता किंवा सहकारी तत्वावरती 5-7 महिलांनी एखाद्या बचत गटाच्या माध्यमातून जरी त्या ट्रेनिंग स्कूल काढायचं म्हणलं, एक 2-3 गाड्या लागतात. म्हणजे जरी तुमच्याकडं 2 फोर व्हीलर कार असतील, एखादी रिक्षा असेल आणि एखादी टू व्हीलर असेल तरी तुम्ही उत्कृष्ट त्यांना लायसन प्रशिक्षण देऊ शकता चालकाचं आणि तुम्ही फी आकारू शकता. पण त्या ट्रेनिंग स्कूलमध्ये महिलांनीच चालवायचं आहे आणि महिलांनाच प्रवेश द्यायचा आहे. अशी जर स्कूल चालू झाली तर महिलांच्यासाठी उत्तम एक हा व्यवसाय आहे. महिलांनी पुढं आलं पाहिजे आणि महिलांनी महिलांच्यासाठी मोटर ट्रेनिंग स्कूल, चालक प्रशिक्षण शाळा, महिलांनी चालवलेली महिलांच्यासाठी चालक प्रशिक्षण केंद्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून महिला पुढे येतील.